पत्ता करतो गुल हो.
खरं तर पहलगामवरती राजकारण करण्यापेक्षा आता ज्या पद्धतीची घटना घडली त्याच्यानंतर तीव्र निषेध करणं आणि याचा बदला घेण्यासाठी सुद्धा ज्या पद्धतीची लोकभावना दिसते त्याला योग्य अशा पद्धतीनं सर्वच नेतृत्वाने अतिशय जबाबदारीनं वक्तव्य करणं अपेक्षित आहे. अशा वेळेला राजकारण करणं हे अपेक्षित नाही.
ईडी कार्यालय जवळपास 10-12 तास जळत होतं.
NCERTCच्या अभ्यासक्रमामध्ये सध्या प्रताप
अनेक कागदपत्र जळालेली आहेत. कुठेतरी ही सगळी कागदपत्र संशयाचा धूर येतोय.
संशयाचा धूर येतोय त्यातून. ईडी कार्यालय ज्या पद्धतीनं आग लागली आणि हे झालेलं आहे.
काय वाटतं तुम्हाला?
नाही, याच्याबद्दल माहिती घ्यावी लागेल. नेमकी वस्तुस्थिती काय, घटना घडलेली आहे, त्याच्यानंतर वस्तुस्थिती आपण बघूया आणि मग पुढे जाऊया.
नितेश राणे यांनी योगेश कदम यांच्यातला वाद गेल्या काही दिवसापासून सुरू आहे. हे सरकार गोंधळलेलं आहे, वडेट्टीवारांची थेट टीका आहे.
सरकार गतिमान आहे, सरकार अत्यंत चांगल्या पद्धतीनं लोकांना न्याय देत आहे. स्थानिक पातळीवरती प्रत्येक माणसांच्या काही भूमिका असतील आणि ते सगळ्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीने प्रत्येकजण काम करतोय.
साहेब, एक गंभीर एक प्रश्न आहे. नागपूरमध्ये जे सर्वेक्षण झालं त्या सर्वेक्षणामध्ये अल्पवयीन मुलींच्या प्रेग्नन्सीचे प्रमाण वाढलेलं आहे.
बाईट होऊ दे, मग तुम्ही
त्यामुळे मुलींना कुठेतरी गर्भपात करणं किंवा मारून टाकणं अशा पद्धतीचे कृत्य होत आहेत. ह्या सगळ्याच्या बाबीवरती अशा काही मुली शोधण्याचा आरोग्य विभागाचा प्रयत्न आहे का की अल्पवयीन प्रेग्नन्सीची कारणाने त्या मुलींचा शोध केला आहे?
नाही, अशा पद्धतीच्या घटना होत असतील तर त्याच्याबद्दल एका बाजूला पालकांनी आणि दुसऱ्या बाजूला समाजातल्या सगळ्याच घटकांनी अत्यंत जागरूक पद्धतीने, विशेषतः मी तुमच्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाला आणि प्रिंट मीडियाला सुद्धा विनंती करेन, सामाजिकदृष्ट्या अत्यंत भान ठेवून काही गोष्टींना अधिक प्रसिद्धी आणि अधिक जबाबदारीनं काही नियंत्रण ठेवणं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. कारण बऱ्याच वेळा असं होत असते की अशा घटनांमुळं समाजव्यवस्थेवरती सुद्धा परिणाम होत असतो. त्यामुळे शासन स्तरावरती याच्यामध्ये अत्यंत कडक निर्बंध आणण्यासाठी आपण काम करू.
साहेब, एकीकडे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष साजरं होतंय, सहकार दरबार तुम्ही घेताय, मात्र दुसरीकडं प्रामाणिकपणे कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अजूनही 5 वर्ष अनुदान मिळालेलं नाही.
सहपालकमंत्री देखील आज
खरं तर आपण बघितलं असेल की महाराष्ट्राच्या एकूण सगळ्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर अत्यंत चांगल्या पद्धतीनं एकापेक्षा एक अशा कर्जमाफीच्या विषयावरती त्या त्या वेळेला निर्णय घेतले गेलेत. मागच्या वेळासुद्धा 50,000चा कर्जमाफीचा मुद्दा होता, त्या 50,000च्या कर्जमाफीमध्ये सुद्धा प्रोत्साहनात्मक अनुदान होतं, ते आपण देण्यामध्ये निर्णय घेतला आहे. पुढे सुद्धा याबद्दल आवश्यकतेप्रमाणे निर्णय घेणार आहोत.
NCERTCच्या अभ्यासक्रमामध्ये सध्या.
हां,
सहपालकमंत्री देखील आज कोल्हापूरमध्ये आहेत. त्यांच्या वेगळ्या बैठका सुरू आहेत. महालक्ष्मी आराखडा, ज्योतिबा विकास आराखड्यासंदर्भात वेगळे
वेगळ्या बैठका नाहीत, सगळ्यांचं काम हे प्रशासकीय गतिमानता करण्यासाठीच बैठक आहे. ते त्यांचा कार्यक्रम आटोपतील आणि याही बैठकीमध्ये ते सहभागी होतील. आम्ही सगळेजण अत्यंत चांगल्या पद्धतीने समन्वयाने काम करतो.
धुळ्याच्या जनतेचे आभार मानले पाहिजे. योग्य कार्यकर्त्याला योग्य संधी, विधानमंडळात जाण्याची संधी आणि विधानमंडळामध्ये डाका टाकण्याची संधी त्याला मिळाली.
मी आता बोललो, ते अलीबाबा 40 चोर नाही किंवा कुठले डाकू पिस्तूल घेऊन घुमणारे डाकू नाही. मंत्रालयाच्या प्रत्येक टेबलवर फिरून मंत्र्याकडे जाऊन आपल्या भागामध्ये विकास झाला पाहिजे याकरता त्या ठिकाणी मंत्रालयाला आपल्या गावात आणणे, आपल्या जिल्ह्यात आणणे याला काम करणारा असा अनुप अग्रवाल एक चांगल्या अर्थाने डाकू आहे. मलाही नाही कळलं की 6 महिन्यात अनुप अग्रवालनी काय काय घेऊन गेले. आणि अनुप अग्रवाल आल्यावर मी असो, जयकुमारजी असो, मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी असो, अजित पवारजी असो, अनुप अग्रवाल आल्यानंतर आमची कुणाची हिंमत नाही आहे त्याच्या कागदावर नाव नाही. त्यामुळं आपण जे इन्व्हेस्टमेंटचे या ठिकाणी जेवढे प्रस्ताव या ठिकाणी दिले आहेत ते प्रस्ताव आपण पूर्णत्वास न्या. आम्ही दिलेला प्रत्येक शब्द या ठिकाणी पाळल्याशिवाय राहणार नाही. उद्योजकाच्या पाठीशी. आणि परवा तर माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे, आमच्या राज्यातल्या उद्योजकाला कुणी गुंडागिरी करेल आमच्या उद्योजकाची, तो सरळ या राज्याच्या बाहेर त्याला पाठवण्याची व्यवस्था मुख्यमंत्र्यांनी केली आहे. त्यामुळं कोणती गुंडागर्दी, बदमाशी हे व्यापाऱ्यासोबत चालणार नाही, उद्योजकाच्या विरुद्ध चालणार नाही.
सब गोलमाल है भाई, सब गोलमाल है, सीधे रस्ते की ये टेढ़ी चाल है, सब गोलमाल है, अशा म्हणण्याचा आज प्रसंग शेवटी आलाच आणि ईडीने आपले कार्यालय, स्वतःचेच कार्यालय जाळून घेतले. गत 10 वर्षांमध्ये विरोधकांना जेरीस आणण्याकरता, विरोधकांचा आवाज दाबण्याकरता, विरोधकांना जेलमध्ये टाकण्याकरता, विरोधकांना पक्षांतर करण्याकरता बाध्य करण्यासाठी ईडी या कार्यालयाचा वापर झाला आणि आता कुठलेच पुरावे नाहीत. हा कंगावा करण्याकरता आग लावून आता हे मोकळे झालेले आहेत. राजकीय कारस्थान कसं असतं याचा हा एक अत्यंत दृष्ट नमुना आहे.
अमरावती के सब सर्टिफिकेट रद्द कर दिए गए हैं. महापालिका आयुक्त, पुलिस कमिश्नर और मेरी कलेक्टर से भी, तहसीलदार से भी बात हुई, आरडीसी से. अब वापस जब उसका हियरिंग इन्वेस्टिगेशन हो तो ढंग से होना चाहिए, ऐसा सबको मैंने अनुरोध किया है. विदाउट डॉक्यूमेंट वेरिफिकेशन किसी को भी सर्टिफिकेट नहीं दे सकते. जो पिछली एप्लीकेशन आई थी उसमें बड़े प्रमाण में फर्जी फोर्ज डॉक्यूमेंट दिए गए थे, उसमें अभी कार्यवाही में ढिलाई है और मैंने पुलिस आयुक्त को आग्रह किया है कि ये ढिलाई मैं मंजूर नहीं करूंगा.
खरं म्हणजे अर्धवट दाखवण्याच्या भरोशावर हे देशामध्ये काहीतरी वेगळं वातावरण निर्माण करून काँग्रेसला अडचणीत आणण्याचं काम त्या ठिकाणी करण्याचं काम काही ठराविक मीडिया ही करते आहे, ती जाणून बुजून करते आहे. आमची भूमिका स्पष्ट आहे, जे आमच्या राहुलजी गांधींनी, आमच्या मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी जी भूमिका मांडली ती भूमिका आमच्या पक्षाची आहे. मी काल बोलताना जे म्हणालो की हे पहिल्यांदा होते आहे की अतिरेक्यांना एवढा वेळ मिळाला तर तेवढंच दाखवल्या गेला, पण त्याच्या पुढे जे मी म्हणालो, पुन्हा आमच्या सगळ्या चॅनलला माझी विनंती आहे की पूर्ण दाखवा की ह्या वेळेस अतिरेक्यांना शिकवून पाकिस्तानी पाठवलं, या देशामध्ये अंतर्गत यादवी व्हावी म्हणून धर्म विचारला गेला, धर्म विचारून मारला गेला आणि हा देश कमजोर करायचा, या देशाच्या एकात्मतेला, सार्वभौमतेला, अखंडतेला हा खिन्नार पाडायची होती, त्यांना त्यामध्ये यश मिळवायचं होतं, म्हणून अशा प्रकारचा त्यांनी हे केला. कारण अतिरेक्याला कुठला धर्म नसतो हेही मी त्या ठिकाणी म्हणालो, पण त्यांच्या मागे उद्देश जो होता पाकिस्तानचा, भारताला कमजोर करण्यासाठी हा हल्ला भारतावरचा हल्ला होता म्हणून शिकवून पाठवलं. कारण 26 वर्षानंतर पर्यटकावर झालेला हल्ला आहे, हे यश लपवण्यासाठी माझ्या भाषणाला तोडून म्हणून पाठवलं. म्हणून मी या माझ्या बोलण्यामुळे आमच्या ज्या बिचारा इनोसंट आणि निष्पाप लोकांचा बळी गेलाय, त्यामध्ये अतिरेक्यांनी त्यांना मारलंय, त्यांच्या कुटुंबियाला काही वेदना झाल्या असतील तर मी माफी मागेल आणि मी माफी मागतोय. पण मीडियांनाही माझी विनंती आहे की भाषण पूर्ण दाखवा, अर्धवट दाखवून देशातील लोक दूषित म्हणजे सरकारचं अपयश लपवण्यासाठी हे उलट त्याला त्या पद्धतीनं मोडून दाखवून काहीतरी संभ्रम निर्माण करण्याचं काम होऊ नये. माझी भूमिका ही स्पष्ट होती. अतिरेकी पहिल्यांदा धर्म विचारतायत, अतिरेकांना एवढा वेळ मिळाला, त्यांना शिकवून पाठवलं गेलं आणि या देशामधील दोन धर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम आणि देश कमजोर करण्याचं काम त्या ठिकाणी त्या पाकिस्तानचा होता, असं माझं मत होतं.
असं आहे की आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक डेपोला ह्या ज्या नवीन STच्या गाड्या आहेत त्या मिळाल्या होत्या, परंतु केवळ आणि केवळ गुहागर डेपोला एकही नवीन गाडी मिळाली नव्हती. मध्यंतरी आपण परिवहन मंत्री श्री प्रतापजी सरनाईक यांना भेटलो आणि केवळ हा विरोधी पक्षाच्या आमदाराचा मतदारसंघ अशा भावनेतून सरकारनं न बघता शेवटी या मतदारसंघातल्या जनतेला सरकारसुद्धा काही सोयी देणं, काही सवलती देणं आणि काही त्या ठिकाणी सवलतींचा लाभ देणं हे सरकारची कर्तव्य आहे आणि जबाबदारी आहे. आणि म्हणून आमच्या गुहागर डेपोला सुद्धा नवीन गाड्या मिळाल्या पाहिजेत. विशेष करून गुहागर तालुक्याला एक ST गाडीशिवाय दुसरं कुठलंही वाहतुकीचं साधन नाही, नपेक्षा खाजगी बसेसने प्रवास करावा लागतो. इथं रेल्वेची सोय नाही, इथं हायवे नसल्यामुळं बाहेरून कुठून येणाऱ्या गाड्या नाहीत आणि म्हणून या गाड्यांची अत्यंत गरज होती. आज गुहागर ST डेपोला 5 नवीन ST गाड्या मिळालेल्या आहेत. त्याचं उद्घाटन हे माझ्या हस्ते डेपो मॅनेजर श्रीयुत चव्हाण आणि बाकी आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेला आहे.
हे लोकार्पण झाल्यानंतर तुम्ही या गाडीची ट्रायल घेतलीत आगाराच्या परिसरामध्ये. इतर गाड्यांचा अनुभव तुम्हाला आहे, पण ST गाडीचा पहिल्यांदाच असावा असं वाटतंय, काय वाटतंय?
ते असं आहे की जवळजवळ 25-30 वर्षापूर्वी ज्या वेळेला मी STतून एकदा प्रवास करत होतो त्यावेळेला STच्या ड्रायव्हरला खूप मोठा उलटी आणि जुलाबचा त्रास झाला आणि जवळजवळ तो त्या ठिकाणी कोलॅप्स झाला, बेशुद्ध अवस्थेमध्ये जवळजवळ गेला आणि त्याला गाडी चालवण्याचं त्राण राहिलं नाही. त्यावेळेला एकदा ओमळी ते चिपळूण अशा पद्धतीनं पॅसेंजरनी भरलेली बस म्हणजे ST गाडी मी चिपळूणमध्ये आणली होती, परंतु तो प्रसंग तसा होता. आज सुद्धा ही संपूर्ण ST trial base म्हणून बाहेर चालवावी असा माझा विचार होता, परंतु तो डेपोतच का चालवली तर या गोष्टीचं कोणीतरी राजकारण करेल आणि कारणाशिवाय डेपो मॅनेजरना जाब विचारेल की आमदार हे बाहेर STची गाडी कशी चालवू शकतात. छोट्या छोट्या गोष्टीचं राजकारण करणं हे आता महाराष्ट्रामध्ये खूप घाणेरडी प्रथा पडलेली आहे आणि म्हणून केवळ आणि केवळ मी लोकार्पण म्हणून ST डेपोच्या आवारात गाडी ही चालवली.
मोगलांचा इतिहास, औरंगजेब कोण होता? हा भारत त्याला 27 वर्षात जमलं नाही, मराठ्यांचं साम्राज्य ताब्यात गेलं, इथंच तो मेला आणि गाडला गेला त्याला. हा इतिहासच आहे ना, हा आपला पराक्रमाचा इतिहास आहे. म्हणजे त्याचं स्वतःच म्हणजे काय म्हणतात सुख संपत्ती सगळं दिल्ली सोडून, आग्रा सोडून तो इथं आलाय, महाराष्ट्रात 27 वर्ष थांबलाय की केव्हा मराठ्यांना ताब्यात घेऊन त्याला जमलं नाही आणि इथं तो मेला, इथं त्याला गाडलं मराठ्यांनी. तर हा मोठा पराक्रम, हे लोक हे वाचायला पाहिजे आपण. हे जर आपण हा पानच काढून टाकलं आणि औरंगजेब पुसून टाकला तर शिवाजी महाराजांचा कोण शत्रू होता किंवा हिंदवी स्वराज्याचा कोण शत्रू होता ते माहित पाहिजे आपल्याला. आणि म्हणून त्याचा इतिहास लिहायलाच पाहिजे, पण तो इतिहास लिहायला पाहिजे की हा महाराष्ट्रात मेला, त्याला हिंदवी स्वराज्याच्यातल्या सगळ्या मावळ्यांनी त्याला इथं गाडलं. शिवाजी महाराजांच्या नंतर संभाजी महाराज असतील, ताराबाई राणीसाहेब असतील, राजाराम महाराज असतील, यांनी गाडलं. मग संताजी घोरपडे असतील, धनाजीराव जाधव होते, संताजी घोरपडे तर टेरर होते. म्हणजे ज्यावेळी राजाराम महाराज 9 ते 10 वर्ष जिंजी इथं त्यांचं मराठ्यांचं साम्राज्य चालत होते, ते जे संताजी घोरपडेंनी ज्या मोहिमी हाती घेतलेले आहेत ते म्हणजे घाबरून जायचे संताजी घोरपडे आले. म्हणजे कोणाच्या विरोधात त्यांची लढाई असायचा? त्या मोगलांच्या विरोधात ना. हे सगळं हे लिहायला पाहिलं. मग आपण तो शब्दच काढला आणि गाळला तर आपला शत्रू कोण? हो, आपला शत्रू होता, एवढा मोठा शत्रू होता तरी मराठी घाबरली नाही. मराठा साम्राज्य हे दुसऱ्या राजे लोकांच्या पेक्षा वेगळं साम्राज्य आहे.
हे यायलाच पाहिजे, मी या मताचं आहे.
माझी सगळ्या लोकांना विनंती आहे, माननीय छगनरावजी भुजबळ असतील, पंकजाताई मुंडे असतील, दत्तामामा भरणे असतील, जयकुमार गोरे असतील, आमचे गोपीचंद पडळकर असतील, आमचे चंद्रशेखर बावनकुळे असतील, तुम्ही जर ओबीसीच्या बाजूनं नाही उभं राहिला तर या महाराष्ट्रामध्ये इथून पुढच्या काला असं ना तसं आता संपलेलंच आहे ओबीसीचं आरक्षण. मी खूप जबाबदारीनं बोलतोय, महाराष्ट्रामधल्या ओबीसींचं आरक्षण संपलेलं आहे. कारण या ओबीसीमध्ये माझ्या महाराष्ट्रामधला लीड करणारा, गावगाडा चालवणारा, व्यवस्था चालवणारा, गेल्या 400-500 वर्षापासून महाराष्ट्राची रणनीती ठरवणारा, उपजाऊ जमिनीची धारणा करणारा, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापासून, कारखान्यांपासून वेगवेगळ्या DCC बँकांपर्यंत या महाराष्ट्राच्या निर्णय प्रक्रियेमध्ये प्रमुख असणारा मराठा समाज जर ओबीसीमध्ये इन्क्लूड झाला तर गावगाड्यातल्या बलुत्यांनी, आलुत्यांनी, भटक्या विमुक्त जाती जमातींनी कुठं जायचं हा जर प्रश्न या ओबीसीच्या नेत्यांना विचारता येत नसेल तर तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाण्याचा नैतिक अधिकार, कारण तुम्ही ओबीसीच्या मतावर निवडून आलेले आहात. भरणे मामा असोत की बावनकुळे असोत, पडळकर असोत की जयकुमार गोरे असोत, तुम्ही कुणाच्या विरोधामध्ये निवडून गेलात आणि तुम्हाला मतं दिली कुणी याची थोडी जर चाड असेल तर तुम्ही हा प्रश्न या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विचारला पाहिजे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कधी न घडलेला किंवा या महाराष्ट्राचा प्रति बिहार होते की काय असं या ठिकाणी वाटायला लागलेलं आहे. नागपूरचा शिक्षक भरतीचा घोटाळा हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यामध्ये 2012 ते 2022च्या दरम्यान बॅकडेटच्या नियुक्त्या दाखवून या नियुक्त्या या ठिकाणी संस्थाचालक, कर्मचारी आणि शिक्षण विभागाचे अधिकारी यांनी एकत्र येऊन हा केलेला फार मोठा घोटाळा आहे. तुमच्या आमच्या कराच्या माध्यमातून जमा झालेल्या पैशाचा अपव्यय करण्याचं काम या माध्यमातून होताना दिसत आहे. या संदर्भामध्ये जी सायबर सेलला तक्रार झाली, सायबर सेलच्या तक्रारीच्या अनुषंगानं चौकशी सुरू आहेत. 11 एप्रिलला नागपूर सदर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार झाली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने शिक्षण उपसंचालक, त्या कार्यालयामध्ये काम करणारे 4 अधिकारी आणि वेतन पथक अधीक्षक, प्रायमरीमध्ये काम करणारा वेतन पथक अधीक्षक यांना निलंबित करण्यात आलेले आहे. आणि त्या अनुषंगाने आज पोलीस विभाग या ठिकाणी सगळी चौकशी करत आहे आणि रोज एक एक दोघा दोघांना अटक सत्र या ठिकाणी सुरू आहे. विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेची अशी मागणी आहे की हा घोटाळाची व्याप्ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, नागपूरपुरतं मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 2 मे 2012पासून ज्या काही नियुक्त्या झाल्या असेल, बोगस नियुक्त्या झाल्या असेल, SIT नियुक्त करून या बोगस नियुक्त्याच्या संदर्भात तपासणी करावी आणि जे दोषी असतील, शिक्षण विभागाचे अधिकारी असतील, संस्थाचालक असतील, त्यांच्यावरती नियमानुसार दंडात्मक कारवाई करावी. याचं आजच जिल्हाधिकारी वर्ध्याच्या वतीनं आम्ही शासनाकडे निवेदन पाठवले आहे. या संपूर्ण प्रकरणाची SIT मार्फत चौकशी होणं अपेक्षित आहे.
पत्ता करतो गुल हो.